आणि महत्त्वाची मोठी बातमी आहे, वस्ताद एक गडी राखून असतो असा खोचक टोला अमोल कोल्हेंनी भाजपला लगावलाय. पाहूयात ते नेमके काय म्हणतायत.
हातचा राखून ठेवतोय. आणि त्यामुळे एवढ्यात हिरमुसलून जाऊ नका, कारण आता 23 तारखेपासून लोकसभेचं अधिवेशन सुरू होईल. हे लोकसभेचं अधिवेशन सुरू झाल्यानंतर गेली 10 वर्ष भारतीय जनता पक्षाला विरोधी पक्षनेत्याचा सामना करावा लागला नव्हता. गेली 10 वर्ष केंद्रामध्ये 2014 पासून ते 2024 पर्यंत सक्षम विरोधी पक्ष नव्हता. पण आता मात्र 244 म्हणजे 234 इंडिया आघाडीचे आणि त्यानंतर एकूण 10 अपक्ष आणि असे हे मिळून जवळपास 244 विरोधी खासदारांचा सामना हा भारतीय जनता पक्षाला करावा लागणार. आणि विश्वासदर्शक ठरावाला सामोरं जायच्या आधीच लिटमस टेस्ट ही आत्ताच्या सरकारची परवा म्हणजे 26-27 तारखेला ही जेव्हा होईल त्याचीही शक्यता आहे.